इचलकरंजीतल्या एका भांडी दुकानदाराच्या बंद घराचं कुलूप तोडून चोरट्यांनी 10 लाख रुपयांचा ऐवज लंपास केला. त्यामध्ये बिलवर, नेकलेस, मंगळसूत्र, टॉप्स यासह 10 तोळे सोन्याचे दागिने आणि 2 किलो 320 ग्रॅम चांदीचा समावेश आहे. जवाहरनगरमधील महारुद्र गणेश कॉलनीत आज सकाळी ही घटना उघडकीला आली. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. इचलकरंजीतील डेक्कन मिलजवळ तुषार शेटे यांचं भांड्याचं दुकान आहे. 20 जुलै रोजी शेटे कुटुंबीय नागाव इथल्या नातेवाईकांकडे गेले होते. आज सकाळी ते परतले, त्यावेळी घराच्या मुख्य दरवाजाचं कुलूप तोडल्याचं दिसून आलं. घरात पाहणी केली असता बेडरूममधील साहित्य अस्ताव्यस्त पडलं होतं. तर कपाटातील सोन्याच्या बांगड्या, 2 नेकलेस, कानातल्या कुड्या, टॉप्स, नथ असे 96 ग्राम सोन्याचे दागिने गायब होते. तर जपमाळ, तांब्या, आरती सेट, नाणी, फुलपात्र, वाटी असा 2 किलोपेक्षा अधिक वजनाचा चांदीचा ऐवज लंपास झाला होता. शेटे यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात धाव घेऊन अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केला. इचलकरंजीत गेल्या काही दिवसात घरफोडी आणि चोरीच्या घटना वाढल्या आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये पोलिसांच्या कार्यक्षमतेबद्दल नाराजी निर्माण झाली आहे.